काय करतेस?
मासं बनवायचं चाललंय तिथं. असं माशाची भाजी बनवायची, सुकी फ्राय. आमची रेसिपी साधी सुकी गावाकडची. रानातलं काम करायचं आणि मग राहिलेल्या वेळात आपली काय असेल थोडा वेळ त्यात शॉर्टकट बनवायचं.
हा.
अगोदर केली अंड्याची भाजी, अंडे होते थोडीच घरची. मग आता पण तुमच्या पप्पांना आणले मासे. मग इथं मासे स्वच्छ धुवून घेतल्या बघा, लिंबू पिळून धुतल्या ते दिदीनं.
इकडं असं चाललंय.
इथं चालली माशाची रेसिपी गावाकडच्या पद्धतीनं. तुम्हाला शॉर्टकट रेसिपी दाखवते. काही लसूण, खोबरं, कोथिंबीर घेतली बारीक करून. सोपी आहे माशाची भाजी, मला पण नव्हती येत, पण मी बघून बघून शिकली. अंड्याची भाजी बनवली, पण तुमच्या पप्पांना आणलं कामावरून येताना मासं. दिदीला आवडत्यात मासं.
आत्ता खायला यायला लागलं.
मासं. मग आता माशाची भाजी बनवायची. आणि आता काय करू, माशाची भाजी बनवायला मला थोडं तेलच कमी वाटते मैत्रिणीनं, थोडं तेल टाकून घेते.
तेव्हा ते 4-5 आकडे टाकले बघ तवा. नाही बाई.
तवा जास्त होते मासे, आता थोडेच आहेत. अंड्याची भाजी पण बनवली, पण मासं आणले आता म्हणून म्हणलं आणायचे तर थोडेच आणा.
हा.
आता थोडेच आणले असं झाले.
वरती बघ.
का ग?
तोंडावर अंधार येतोय.
वरती काय इकडं बघून मग इकडं करपून जाईल ना माझी रेसिपी. साधी सुप्पी गावाकडच्या पद्धतीनं मैत्रिणींना रेसिपी कशी वाटते नक्की सांगा. आपली साधी गावठी पद्धतीनं गावाकडच्या हाय तेवढ्याच मसाल्यात, मसाला आणि मीठ आणि थोडी चव यायसाठी माशाचा मसाला नाही म्हणून आपला मटण मसाला टाकलाय.
हम्म.
आणि नाही कंपनी भेटलं त्याच्यासाठी आपलं नडून बसायचं नाही, कारण खेडेगावात सगळंच भेटतं असं पण नाही.
हम्म.
आणि रानच्या वस्तीला तर काय जास्त भेटत नाही. आमचं काय गावात, आमचं घर काय गावात नाही, वस्तीवरती, त्यामुळे लगेच दुकानं लगेच कुठलं काय अंदाजचं भेटू शकत नाही. हाय त्यातच पुरवायचं. मग आता मसाला मीठ हे घेतलं परतून, लसूण खोबरं. आता हे माशाचे पीस आपण असं टाकून घेऊयात. असं टाकून घ्यायचं आणि नुसतं उलथं पालथं करायचं आणि झालं. सगळ्यात सोपं खायला मासं, करायला मासं, खायला अवघड आणि करायला सोपं.
हम्म.
असं लगेच फुगतं, त्याला काय वेळ
हो कसं फुगलं. आता हा हा बघा आता किती चिमलाय, हा कसा फुगेल बघा, हा तर लगेच फुगलाय. हा.
आता सगळं फुगते आता, हातावर हातावर त्यांना दाखवते सगळं.
पण बघा की कसं काय फुगतोय लगेच. नुसतं उलथा पालथा केलं की झालं.
अशी आहे आमची. आता हा व्हिडिओ तुम्हाला शिल्लक म्हणून ठेवणार आहे, मग कधी नसेल त्यावेळेस टाकता येईल. आता व्हिडिओ काढतो डबल डबल होत्यात ना.
हम्म.
अंड्याच्या भाजीचा काढलेला तुम्हाला सोडलेला, आता हे नाही सोडायचा ना. म्हणजे दीदीला ठेव काढून हाय वेळ तर आपलं कधी नसल्या वेळेला मग तुम्हाला टाकायचा व्हिडिओ नसतो ना, म्हणून म्हणलं आपलं रात्री तर व्हिडिओ काढलेला मागच्या ह्याच्यात आणि
हा. का बा?
हेच नव्हतं.
हा. हो का, हो का.
आता कसं फुगायला लागलं.
ते उलथ पालथ केल्यावर फरक पडतो.
त्याला.
जरा मला वाटतं तेल कमी पडलंय काय नको.
किती तेल टाकते?
आता तेल कमी पडल्यावर टाकाय नको मैत्रिणी, तुम्ही सांगा आता.
टाक मग. ताव आलाय आपल्या तव्याला लय.
शेतकरी माणसांना वशात खाल्ल्याशिवाय जमत नाही का? तर शेतकरी माणसांना लागतात रानात माळात सारखी कामं करायला. मग वशात खाल्लं ना मग शेतकऱ्यांना जरा काम करायला अडचण येतं, कारण शेतकऱ्यांचं धकाधकीचं जीवन आहे ना.
हाताने उलात तवर. हाताने भाजत नाहीये.
हो का, ते दिलं असलं आमच्या मध्ये मध्ये जमतं, मला नाही आवडत कोणी मध्ये मध्ये केलेलं नाही आवडत अजिबात.
अरे मग त्या खाली सगळं लागल ना.
असं तेल टाकले, आता कमी पडले वाटलं म्हणून परत सोडलं तेल.
कडकडीने.
आता मिठाला पाणी सुटलं ना मग आपोआप होईल लगेच. असं करतात.
बरोबर फुगतात.
असं आपलं मासं मस्त वर्षी
मग खाणार.
मासं होईपर्यंत आपण थोड्या गप्पा मारूया.
असं व्हायचं तवर जरा.
रानात काय एवढं काम नाही, गायांचं काम आणि घरातलंच आपलं.
आता इकडं बघून बोल.
शिव असतो आजीला सांभाळायला, रानातलं काम असतं मला गायांचं. शिवचे पप्पा घरी असलं तरी खायला टाक, उसांना खतं टाक, दारे धरीच काम चालतं. आणि मग मग खुरपायचं असलं की मी घरी कसं ते थोडा दरवाजा उघडते. दरवाजा लावलाय शिव बाहेर ना, मोबाईल घेऊन मोबाईलवरच बसलाय गप्पा मारत.
शिंका येतात.
खाऊ तर कसं काय शेतकऱ्यांना काय सगळ्यालाच वाटतं, पण शेतकऱ्यांना जास्त उगी निघेनं खायला वेळ नसतो. दिवस मावळेपर्यंत रानात जावं लागतं. दिवस मावळ्याच्या पुढं घरी आल्यावर गाया गुरं शेरडं कोंबड्या सगळं बघायचं. मग तिथून पुढं स्वयंपाकाला गडाय 8च वाजता. तर म्हणजे ज्यांच्या घरी असतं माणूस त्यांचंही पण आजी असते घरी, तर आजीला एक गाय घरी असते, शिवराज घरी असतो, त्यामुळे आजीला त्याचंच व्याप पुरतं.
हम्म.
दिवसभर काय सगळंच असतं. मी पण गायांकडे असं काम नाही होत का, त्यामुळं असं काय करायचं म्हणलं वेगळ्या पद्धतीनं आजीला आमच्या नाही जमत, तेवढं सुधरत नाही असं वशाताच्या भाज्या करायला, मग मलाच करायला लागतं.
हा.
आजी सगळं करून ठेवते, पण मला त्या म्हणतात मला नाही चव येत तुझ्यासारखे, मग मला करावं लागतात. असं असतं.
हम्म. तसं इकडं झालं नसेल अजून.
नसेल झालं अजून. पालखी माघारी फिरली ना, आता आखाड महिना चालू होईल झालाय.
हम्म. झालाय.
बघू आता आखाड महिन्यात पण आपल्याला गावाकडच्या पद्धतीनं कोंबड्याची रेसिपी खायला बघायला भेटेल. तुम्ही या सगळेजण खायला. आमच्यात कोंबडे आहेत गावरान, दोन दोन नाही तीन आहे, पण दोन कापायचे, एक ठेवायचं आहे.
तीन आहेत. हम्म.
मग ते एक कोंबडा आता एवढं संपणार नाही, ते एक विकला तरी परवा दिवशी, म्हणजे मागच्या आठवड्यात रविवारी नेला मला वाटतंय. मग आजचा वार आहे मंगळवार.
हा.
मंगळवारचे ह्या व्हिडिओ चाललाय आज डबल व्हिडिओ मंगळवारचा, एक्स्ट्राचा व्हिडिओ मंगळवारी काढलाय.
हा. डबल तुम्हाला एक्स्ट्राचा व्हिडिओ बघा.
रविवारी पौर्णिमा होती तेव्हा त्या एक जणांना आमच्यातनं घेऊन गेल्यात कोंबडा, त्यांना कापायचा होता ना, मग आता कधी कापतात काय माहिती.
हम्म. आणि हा आम्ही मंगळवारी आणलेला.
सगळंच आहे. हो का असं?
आता बुधवारी चतुर्थी, त्यामुळे काय खाता येणार नाही. गुरुवारी गुरुवार असतो, त्यामुळे खाता येणार नाही. मग डायरेक्ट शुक्रवारी. मग शुक्रवारी बघू चाललंय. शिवचं पप्पा घरी असलं तर मग निवड नारळ पण करायचे. शिवच्या मामाच्या घरी यात्रा आहे, मग घरी असलं तर मग तिकडं पण जायचंय. मग कुठलं तरी एक होईलच.
हम्म.
शिवच्या मामाच्या घरी पण बकऱ्याची यात्रा आहे आणि आमच्या पण गावात लक्ष्मीचं पोतराज येतात ना, ते लक्ष्मीचं हे करावं लागतं, करतात. काय म्हणतात त्याला, वटी भरा. वटी भरणारा मी पण म्हणले साडी म्हणजे निवड नारळ करताना जायची वटी भरणारा वेळ असेल नसेल, जर असलं तर असेल.
भाजी दाखव ना.
मी काय अगोदरच करून ठेवली अंड्याची भाजी.
अंड्याची.
अशी आपली अंड्याची भाजी छान मस्त तरी बस.
लई तरी पण कसा पकडतो माझं काय काय वेळेस.
दीदीनं काय केलंय, स्प्राईट पिली, पाऊस येत असताना स्प्राईट पिली, त्यामुळे तिचं टॉन्सिल सुचत्या. आणि शिवराज पण पितो, त्यामुळे त्याला झाली सर्दी.
आणि एका गुरु. हम्म.
मग ह्यांना नको करू म्हणून ती करतात. कोणाकोणाचा असं नमुना आहेत मला नक्की कमेंट करून सांगा.
आज देवपूजा नाही दाखवत.
आज नाही, आज देवपूजा नाही दाखवली.
दाखवायचे होय.
राहू दे आता, उद्या दाखवू. जरा फुलं बिलं असल्यावर देवपूजा तुम्हाला दाखवाय पण बरं वाटतं.
हम्म.
मला पण पूजाय आवडत्यात, पण फुलंच नाहीत, फुलंच सापडत नाहीत. आता ते पुढच्या आमच्या आजी आजोबा तिकडे होते ना, तेव्हा मग जायचो फुलाला, पण आता ते इथं आल्या त्यामुळं नाही जात.
मला आम्हाला म्हणायची त्या नाही म्हणून.
मग त्यांना त्यांची लागत्यात ना, आपण त्यांच्यातले आणून आपल्या देवाला ते काही नको म्हणणार आहेत का, पण आपण आणायचे.
तरी होते आपल्या मोगऱ्याला दोन फुलं आलेली छोट्या मोगऱ्याला.
हा ना, छोटं रोप लावलंय त्यामुळे त्याला दोन फुलं आले ते.
त्याला आता हे आपले तीन झाड आले, जास्वंद, मोगरा पण आणि गुलाब पण आहे.
जास्वंद हे पाहिजे, लय मोठी आहे पाहिजे जास्वंदीची फुलं, लय मला आवडतात देवाला ठेवायला, लाल भडक जास्वंदीची रोप मला लय लावायची.
जास्वंद हा उगावलंय. उगावलंय जास्वंद. मला असं वाटायचं,
माझ्या आता डोक्यात आले मैत्रिणी, घरापुढं काही शेळ्यांमुळे ह्याच्यामुळे झाडच येणार. मला वाटते रानातच नेऊन लावा बांधायला, एक कांडी लावली ना त्याचं भरपूर होईल.
मी ना एक कांडी आणलेली ना, मला असं वाटलं इतकी वाळलेली ना, म्हणलं आता उपटून फेकून द्यावा, पण आलं उगून.
आणि शहरात कसं पाऊस आला तरी काय एवढं टेन्शन नसतं, कामाला गेलं आलं डांबरीनं काम, म्हणजे शहरात त्यांना पण नसतं सुख, पण खेडेगावात नुसता चिखल राहडा लई लई घाण खेड्यात.
आणि ना शहरातल्यांना कसं बाल्कनीमध्ये एक रोपटं लावून ठेवलं तरी किती पण फुलं.
असतं. किती फुलं, पण ती पण जपल्याशिवाय येत असतील का आपल्याला? मातीत येणार नीट, एवढी माती असताना ढीगभर, आणि त्यांना कशी काय येत असतील?
हम्म.
आणि ती पण तेवढं जपतच असते ना. आमची आजी आली चष्मा, आज काय दिवसभर चष्माच काढला नाही. आता सवय लावायची चष्म्याची त्यांना.
सवय
या चष्माच लावत नाही शिवचे पप्पा खवाळले म्हणून, नाही तर नव्हत्या लावत चष्मा पण त्या. आणि पप्पा खवाळलं म्हणलं आणल्यात कशाचं ते आपली रेसिपी.
का इकडं आपली रेसिपी.
अगोदर तेल नाही दिसलं, वत वत पण वतलं तर आता लागलं बाहेर पळाय.
वतलं ना आता बघ. तेच म्हणते.
असं आहे आपलं. शिवराज बसलाय पप्पांपाशी.
माझ्याकडनं पण तसंच आहे.
शिवचं पप्पा नाही येत व्हिडिओ, त्यांना नाही आवडत. आणि शिवचा नाही त्याला हळूहळू आणू, आपण आणायचा प्रयत्न करू.
हा, त्याला हळूहळू.
आणि मैत्रिणीनं दीदीचा बड्डे जवळ आलाय, 10 ऑगस्टला दीदीचा बड्डे आहे.
हा.
सगळ्याजणी आमच्या घरी बड्डेला आपण काहीतरी नियोजन करू. नियोजन करताच येत नाही असं काही. श्रावण महिना ना, श्रावणात अख्खे श्रावण महिनाभर ना श्रावणी धरती ना मी, त्यामुळे आमच्यात नसतं.
जाऊ दे, आपण हॉटेलमधून आणू ग काहीतरी.
आणि सोमवार पण असते शक्यतो श्रावणात कोणाच्यातच नसतं आणि आमच्यात तर नसतंच नसतं, कारण मला महिनाभर उपास असतो एकावर.
आई ग. हा.
कोण कोण धरतं ती पण सांगा. मी बरेच वर्ष झालं धरती मैत्रिणी.
तर ती
कर बंद.
बोट लावतात का? असं नाही बोट लावावं बाळा.
बोट कुठं लावलं?
बघा असं झालं आपलं, झालं आपलं मासं.
उलथत होते.
मासं खायला सोपं, करायला सोपं आहे, पण खायला अवघड आहे. अशी माशांची परिस्थिती.
उघड बरं एकदा बघून दे.
काय बघा असं होत्यात मासे आपल्या रेसिपीप्रमाणे.
बा थंबनेललाच लाव.
एखादा व्हिडिओ एक्स्ट्रा काढून ठेवला ना, मग नडी मुडीला खेडेगाव आहे, पावसाचा दिवस आहे, लाईट जाते, कधी उपयोग येतो. म्हणून अगोदर एखादा व्हिडिओ असाच एक्स्ट्रा काढून ठेवायचा ठराविक, एक शिल्लक ठेवायचा, नाही काढायला भेटेल त्या दिवशी द्यायचा सोडून असं.
तुझा व्हिडिओ आवडला असेल तर
तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.